हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आहे संडे. तर संडे म्हटलं की थोडासा निवांत असा वेळ असतो आणि काही कसलीही धावपळ वगैरे नाही. तर सकाळी सकाळी छान निवांत मी असा आपला चहा वगैरे मस्त निसर्गाच्या सानिध्यामध्ये एन्जॉय केला. छान आरामात चहा वगैरे घेऊन घेतला आणि नंतर मग समोरचा पोर्च वगैरे मला झाडायचा होता. तर आधी जी झाडांची ना थोडी पानं पिवळी वगैरे पडली होती काही, तर तेच मग मी काढून घेतली. म्हणजे झाडण्यापूर्वीच सगळा कचरा वगैरे निघून जातो झाडामधला काही असला की. आणि बघा हे झाड देखील आहे ना, याची देखील पानं ना अशी गळून पडत आहे. आणि त्याच्या बघा अशा ज्या फांद्या आहे ना अशा त्या सुकल्यासारख्या होऊन राहिलेल्या आहे काही काही. हे झाड खूप सुंदर दिसतं दिसायला, पण आता त्याच्या ना काही दिवस झाले थोडेसे ना त्याचे पानं असे गळत आहे आणि फांद्याही सुकल्यासारख्या होऊन राहिलेल्या आहे त्याच्या. ते झाड ना दिसायला खूप छान दिसतं, असं हिरवंगार अगदी असं छान वाटतं ते. पण असतो पानझडी म्हणतात ना जसं की प्रत्येक झाडाची पानझडी ही होतच असते, एक एक ऋतू असतो त्याचाही. तर त्याचंही आता ना थोडे पानं पिवळे पडून राहिले होते. तर बहुतेक असेल त्याचाही आता म्हणजे ऋतू, या ऋतूमध्ये जसं त्याचे पानं वगैरे झडत असेल. तर मग तो झाडांमधला वगैरे सगळा कचरा वगैरे काढून घेतला मी. त्यानंतर मग पोर्च वगैरे पण झाडून घेतला आणि नंतर वरच्या पायऱ्या वगैरे पण आज पूर्ण मी झाडत आली होती खाली. तर हे बघा हँगिंग प्लांट्स जे मध्ये मी काही दिवसाआधी खाली ठेवले होते आणि त्यामध्ये ना काही झाडं वाळली होती, काही कचरा वगैरे झाला होता. तर मध्यंतरी मी सगळा साफ करून घेतला होता आणि जी झाडं वाळली होती त्याच्यामध्ये व्यवस्थित मग दुसरे झाडं मी लावून दिले होते. तर ते आता छान ग्रो झाले होते. काही दिवस मी मुद्दामच ते झाडं खाली ठेवले होते की म्हणजे त्याच्याकडे लक्ष राहतं, ते वाढत आहे की नाही व्यवस्थित, पाणी वगैरे आपण टाकतो तेव्हा. तर आता ते छान झाले होते ग्रो, म्हणून मग सक्षमला म्हटलं की ते वर लटकवून दे. मात्र इतकी ऊन होती आज आणि एवढ्यात आता एवढी ऊन पडत आहे की भयंकर, म्हणजे पाऊस तर अगदी सुट्टीवरच गेलेला आहे. तर सक्षम ते प्लांट हँग करत होता. तर तो तेच म्हणत होता मला की मम्मी हे प्लांट मी वर म्हणजे हँग करत आहे, तर ते सूर्याचं जे किरण आहे ते अगदी माझ्या डोळ्यावर पडून राहिलेलं आहे. तर बघा अगदी सकाळचीच वेळ आहे, जास्त वेळ झालेली नाही आहे, पण किती बाहेर ऊन पडलेलं आहे आणि एकदम डायरेक्ट आपल्या डोळ्यावर सूर्याचं किरण वगैरे आलं की त्रास होतो डोळ्यांना. तर सकाळी आता अपेक्षाचा क्लास होता, तर तिलाही मग वेणी वगैरे करून दिली मी, कारण आता आल्यानंतरच ती आंघोळ करणार, कारण आज तिला केस वगैरे धुवायचे असतात संडेला. मग एरवी ना बाकी दिवस काही मग केस वगैरे धुवायला मिळत नाही, कारण सकाळीच शाळेत जावं लागते. तर सकाळी केस वगैरे धुतले तर ते वाळत वगैरे नाही, त्याच्यामुळे मग संडेलाच धुवत असते ती केस. तर त्यामुळे क्लासला आता आंघोळ वगैरे करून जात नाही ती. तर मग तिची वेणी वगैरे करून दिली, सक्षम तिला क्लासला सोडून आला. त्यानंतर मग मागचं जे टेरेस गार्डन आहे माझं, तिकडची सगळी जी झाडझूड वगैरे होती ती सगळी मग करून घेतली मी. आणि त्यानंतर मग घरात आली, तर घरातले थोडे आरशे वगैरे आज मला पुसायचे होते. तर आरशे म्हटलं तर दोनच आरसे आहे माझ्याकडे, एक तर वॉश बेसिनजवळ लावलेला आहे आणि एक आहे तो हा कपाटाचा. तर ते दोनही मी व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतले. तर आधी पाणी वगैरे टाकून घेतलं होतं मी, शिंपडलं होतं त्याच्यावर आणि नंतर मग पेपरनी व्यवस्थित पुसून घेतलं. परत मग दुसरा पेपर घेतला आणि मग त्याच्यानंतर त्याने मी व्यवस्थित पुसून घेतलं. तर अजिबात डाग वगैरे काहीच राहत नाही, पूर्ण निघून जातात आणि छान क्लीन होऊन जातात. TV देखील मी तशीच पुसत असते. त्यानंतर सक्षमही अपेक्षाला घेऊन आला होता, तर त्यांनी गाडी वगैरे धुवून घेतली आज. थोडा त्यालाही वेळ होता सकाळचा. आणि कसं इकडे तिकडे गाडी घेऊन गेले की आता पावसाळ्यामध्ये म्हटलं की जिकडे तिकडे चिखल वगैरे असतो, तर लवकर खराब होतात गाडी वगैरे. तर म्हणून त्यांनी मग ते गाडी वगैरे धुवून घेतली. आणि हा पिंप ना बऱ्याच दिवसापासून थोडा घासण्यात नव्हता आला, म्हणून आज तोच घासायला घेतला मी. तर याच्यामध्ये जो शिल्लक किराणा राहतो ना, भरण्यांमध्ये भरल्यानंतर जो शिल्लक उरतो तो या पिंपामध्ये भरून ठेवत असते. लागला लागला मग भरण्यामधला रिकामा झाला की मग टाकून घेत असते. तर याच्यातलं सगळं सामान मी काढून घेतलं आणि आज तो पिंपही घासून घेतला. त्यानंतर बाथरूममधला आज हा टेबल जो होता छोटा स्टूल, तोही धुवायचा होता, तर त्यालाही धुवून घेतलं. त्याचप्रमाणे चेअरवरही धूळ धूळ झाली होती, तर त्यालाही धुवायला घेतलं मी. तर कसं ही डार्क कलरची चेअर आहे ना, तर धूळ याच्यावर लवकर दिसते. म्हणजे हा माझा अनुभव आहे. आता या चेअरला साधारण मला वाटते 5-6 वर्ष झाले असतील, 5 वर्ष तर झालेच आहे. तर आता ना थोडा याचा कलर डिम पडायला लागलेला आहे. चेअर मजबूत आहे, कारण घेतल्या तेव्हाच त्या चांगल्या कंपनीच्या घेतल्या होत्या, मात्र डार्क कलरच्या घेतल्या ना चेअर तर काही दिवसानंतर त्या फेंट व्हायला लागतात. तर म्हणून ना मला तरी असं वाटतं की लाईट कलरच्या असल्या तर चांगल्या असतात, कारण डार्क कलरच्या चेअरवर जर एखादी स्क्रॅच जरी पडली तरी ती लवकर दिसून पडते, लाईट कलरच्या चेअरवर दिसत नाही. तर सॉफ्ट स्पंजनी सर्फच्या पाण्याने वगैरे मग त्या चेअर वगैरे मी धुवून घेतले. सॉफ्ट स्पंजनी घासल्या की त्याच्यावर काही स्क्रॅचेस वगैरे पडत नाही. तर मग आज ना अपेक्षाची शाळेची बास्केटही धुवायची होती मला.
तर आधीच ती मी थोडी निरम्याच्या पाण्यामध्ये भिजत घालून ठेवली होती, म्हणजे मग जास्त काही घासायचं काम पडत नाही, पटकन निघून जाते थोडंसं घासलं तरी. तर मग तेच मग तिचे बास्केट वगैरे घासून घेतली. तोपर्यंत माझे कपडेही झाले होते, कारण थोडे एक्स्ट्रा शाळेचे वगैरे पण कपडे होते, टॉवेल वगैरे पण टाकले होते. तर मग ते सगळे कपडे वगैरे मी वाळत घातले. तर आज एक्स्ट्रा कपडे होते म्हणून मग मशीनच लावली होती. तर गुड आफ्टरनून सगळ्यांना.
तर आता वाजलेले आहेत 4:30 आणि मी आता चाललेली आहे शंकरजीच्या मंदिरामध्ये. तर इथे जे घराजवळ शंकरजीचं मंदिर आहे, तुम्ही माझ्या व्हिडिओजमध्ये वगैरे आधी बघितलंच असेल, तर तिथेच मी चाललेली आहे. तर तिथे आज ना संध्याकाळी जेवण आहे, तर तिथेच मग थोडंसं आता स्वयंपाक वगैरे सुरू आहे. तर येते मी जाऊन, काही करायचं वगैरे असेल तर बघते. तर चला जाऊया, चला तर मग.
तर मंदिरात आल्यानंतर भजनं सुरू होते, म्हणून मग मीही थोडा वेळ भजनात बसले, कारण तिकडे जसं बाकीचा जो स्वयंपाक होता तो माणसांनीच केलेला होता, म्हणजे भाजीचं चिरचार वगैरे बायांनी करून दिलं होतं. मात्र कोहळ्याची भाजी आणि कढई केली होती, भात, परत वरण वगैरे ते सगळं माणसांनी स्वयंपाक केला होता. तर पोळ्या ज्या करायच्या होत्या तर ते आता कॉलनीतल्या ज्या सगळ्या लेडीज होत्या त्या आम्ही मिळून सगळ्या करणार होतो. सगळ्यांना जसा जसा वेळ मिळेल तसा येत असतात सगळे करायला. तर भजनं वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मग आरती वगैरे करून घेतली आम्ही सगळ्यांनी. तर आरती वगैरे झाली आणि आज जे कार्यक्रम मंदिरात झाला तर त्याचं सगळं आयोजन आमच्या कॉलनीतले काही जेंट्स नागद्वारला गेले होते, तर त्यांनीच केलेलं होतं. जे सगळे मिळून गेले होते त्यांनीच हा सगळा कार्यक्रम केलेला होता. तर त्याच्यामध्ये माझे मोठे भासरे आणि सार्थक म्हणजे माझा पुतण्या हे देखील होते. तर मिळून ही कढई केली जात असते. तर घरी पण ही कढई करावी लागते. सव्वा मूठ वगैरे सव्वा ग्लासाची आपण कितीही करू शकतो. आणि मंदिरात म्हणजे जे सगळे एकत्र जातात तर ते देखील मग एकत्र करत असतात ही कढई. तर बाकी सगळा स्वयंपाक झाला होता, मग पोळ्या वगैरे आम्ही करायला घेतल्या. तर चला, असा होता माझा आजचा व्लॉग. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉग.